Kala Darpan News.
इंगळी गाव आजही बंद. श्री केशव पाटील यांच्या बेमुदत आमरण उपोषणाचा दुसरा दिवस. कालपासून इंगळी, तालुका हातकणंगले गावामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना इंगळी शहर प्रमुख श्री केशव नारायण पाटील यांनी इंगळी गाव बंद ठेवून गावातील विविध मागण्यांसाठी 12 ऑगस्टपासून आमरण उपोषणास ते बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल गाव कडकडीत बंद ठेवून उपोषणास गावकरी यांनी पाठिंबा दिला. गावातील पडलेल्या सहा मोठ विहिरीचे बांधकाम करणे, हुपरी रोड ओढ्यावर संरक्षण भिंत बांधणे, इंगळी चंदूर पंचगंगा नदीवर मंजूर असलेल्या पुलाच्या कामाची सुरुवात करणे, गावाबाहेरहून रस्ता सुरू करणे या विविध मागणीसाठी उपोषणास ते बसलेले आहेत. त्याचप्रमाणे पंचगंगा नदीजवळ चंदूर पांदन रस्ता 300 मीटरचे काम आंदोलनामुळे कालपासून ते काम सदर सुरू झालेले आहे. आज मात्र त्यांनी गावातील बँका, पतसंस्था, सहकारी संस्था बंद ठेवण्याचे आवाहन केले आहे. त्याचप्रमाणे आज संध्याकाळी गावातील सर्व दूध संस्थेने दूध संकलन बंद करून पाठिंबा मिळावा यासाठी त्यांनी आवाहन केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत बबन पाटील, सुरेश लोहार, निजाम पटेल, मधुकर भातमारे, विजय शिंदे, शानूर नायकवडे, सुलतान नायकवडे, माननीय सरपंच बाळासो नायकवडे, खानसाहेब नायकवडे यासह अनेक नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.